नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये सकाळपासूनच विजेच्या कडकडाटासोबत पाऊस सुरू आहे. तसंच सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर इकडे पश्चिम उत्तर मध्य प्रदेशच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे दक्षिण कर्नाटकाच्या भागावर बनलेलं आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन झारखंडच्या भागावर बनलेलं आहे. तसंच एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे असमच्या भागावर बनलेलं आहे. या व्यतिरिक्त एक कमी दाबाचा पट्टा इकडे मध्य प्रदेशपासून मध्य महाराष्ट्र होत कर्नाटकाच्या भागापर्यंत बनलेला आहे. आणि यामुळे काय होत आहे, इकडे मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्राकडून वाष्पाचा पुरवठा आताही आपल्याला पाहायला भेटत आहे. आणि यामुळे आज आपल्याला मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस पाहायला भेटणार आहे. तसंच विदर्भात आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. पुढील 24 तासाचा जर आपण न्यूमेरिक डेटा मॉडेल बघितला तर पुढील 24 तासामध्ये मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये खास करून दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत एक दोन ठिकाणी सोसाट्याचा वाऱ्यासोबत आपल्याला जोरदार पाऊस पाहायला भेटू शकते. यामध्ये सातारा, कोल्हापूर आणि सांगलीचा काही भाग असू शकते. या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या भागातही तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकते. मुंबईच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या भागात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पुढील 24 तासामध्ये पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. इकडे छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगरच्या भागातही पुढील 24 तासामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे नांदेड, लातूर आणि धाराशिवच्या भागातही तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता आहे. जालना आणि परभणी, हिंगोलीच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. इकडे वर्ध्याच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे बुलढाणा आणि अकोल्याच्या भागात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. आज दिवसभरासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज जर मी तुम्हाला सांगितलं तर पाऊस होण्याची शक्यता इकडे कोल्हापूर, काजळ, तसंच इकडे कराड आणि सातारा, ते वाई, तसंच इकडे पुणे, लोणावळा, चाकण, शिरूर या भागामध्ये तुरळक ठिकाणी असणार आहे. इकडे जर आपण बघितलं तर सासवड आणि बारामती, तसंच इकडे साताऱ्यातील काही भाग आणि सोलापूरतील दक्षिण भागामध्ये पंढरपूरचा दक्षिण भाग आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच काळात सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली, साताऱ्याच्या भागात तुरळक ठिकाणी आपल्याला गारपीटसुद्धा पाहायला आज दिवसभरात भेटू शकते. विजेच्या कडकडाटासोबत या भागात पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. इकडे रत्नागिरीतील घाटमाथ्याचा भाग आणि महडचा हा जो काही भाग आहे या घाटमाथ्याच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता, एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकते दिवसभरात. तसंच आपण जर उत्तर मध्य महाराष्ट्राचा भाग बघितला तर नंदुरबार, धुळे आणि नाशिकचा हा जो काही भाग आहे, नाशिकचा मालेगावपर्यंतचा काही भाग आहे, परोला आणि जळगाव या भागात काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे. खास करून इकडे तातोला आणि इकडे जर आपण बघितलं तर मालेगाव आणि मनमाड, इकडे सताना या भागात काही ठिकाणी आपल्याला, शिरपूर या भागात काही ठिकाणी आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटू शकते. एक दोन ठिकाणी जर की वातावरण अनुकूल असला तर गारपीटसुद्धा पाहायला या भागामध्ये आज भेटू शकते आपल्याला. बाकी जर तुरळक ठिकाणी पाऊस संदर्भात जर तुम्हाला माहिती सांगितली तर तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता इकडे नाशिकचा दक्षिण भाग, ओझानर, पालघर, ठाणे, रायगडचा काही भाग आणि इकडे नगरचा काही भाग आणि छत्रपती संभाजीनगरचा काही भाग या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर या भागामध्ये सुद्धा विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता, काही भागामध्ये एक दोन ठिकाणी गारपीटसुद्धा या भागामध्ये पाहायला भेटू शकते, कारण कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे आणि या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आपल्याला या भागात पाऊस पाहायला भेटू शकते. सिन्नर, इकडे रुही तसंच जुनार या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकते. बाकी जर आपण विदर्भाचा भाग बघितला तर विदर्भाच्या भागामध्ये आज आपल्याला पाऊस होण्याची शक्यता कमी दिसत आहे, पण काही भागामध्ये पाऊस होऊ शकते. यामध्ये गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती आणि यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये तुरळक ठिकाणी खूप जास्त कमी जागा असणार आहे, ज्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरात आपल्याला दिसत आहे. यामध्ये अमरावतीचा मोर्शी तालुका असू शकते, रामटेक आणि कामठीचा भाग असू शकते किंवा उमरेडचा भाग असू शकते, चंद्रपूरचा वाणी आणि इकडे वर्ध्याचा हिंगणघाट या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. इकडे अहेरी, गडचिरोलीचा अहेरीमध्ये आणि चंद्रपूरचा बहारपूर म्हणजे या भागात आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते. हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे, एक दोन तालुक्यांमध्ये पडणार आहे शक्यता आहे, पण एक दोन तालुक्यांमध्ये पाऊस पडेल आणि अधिकांश भागामध्ये कोरडे वातावरण दिसणार आहे. बाकी जर आपण अमरावतीवर आलं तर अमरावतीमध्ये आपण जर बघितलं तर अमरावतीचा भागात इकडे अजनगाव आणि अचलपूरचा हा जो काही भाग आहे या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी जास्त पावसाची शक्यता नाही दिसत आहे. बुलढाण्याचा भाग बघितला तर बुलढाण्याच्या भागामध्ये इकडे आपल्याला खामगाव आणि शिरोड आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी वाशिमचा हा जो काही भाग आहे, पातूर आणि त्याचा आसपास लोणारचा काही भाग आहे, या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी जास्त पाऊस अपेक्षित नाही आहे. विदर्भामध्ये आज काही ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर म्हणजे काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. इकडे जालन्याचा भाग बघितला आणि हिंगोलीचा भाग बघितला तर उमरखेडपर्यंत हिंगोलीचा भागमध्ये आणि इकडे जालनाचा पैठणचा भागापर्यंत काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तुरळक ठिकाणी पाऊस असणार आहे. एक दोन ठिकाणी आपल्याला हा पाऊस पाहायला भेटणार आहे. खूप जास्त पाऊस खूप जास्त भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार नाही आहे. जर की आणखी भाग आपण बघितला तर यामध्ये बीड आणि सोलापूरचा उत्तर भाग आणि धाराशिव लातूरचा हा जो काही भाग आहे या भागामध्येही जर की स्थानिक पातळीवर वातावरण अनुकूल असला तर पाऊस होणार, अन्यथा कोरडे वातावरण आपल्याला पाहायला भेटणार आहे. एकंदरीतच आजपासून राज्यामध्ये मध्य महाराष्ट्राचा भाग आणि मराठवाड्यातील काही भाग सोडला तर विदर्भ आणि मराठवाड्यातील उत्तर भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता तुरळक ठिकाणी असणार आहे. काही भागामध्ये पाऊस पडणार आहे तर काही भागामध्ये कोरडे वातावरण आपल्याला दिसणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.